जिल्हाबँकेचे चेअरमन हे अत्यंत मनमानी पद्धतीने कारभार करणारे म्हणून प्रसिद्ध आहेत. यापूर्वी ज्या संस्था त्यांच्या ताब्यामध्ये होत्या त्याच्यामध्ये सगळे नियम धाब्यावरती बसवून कायद्याला कुठल्याही प्रकारे न जुमानता आणि अत्यंत उधळपट्टी करून संस्था चालवण्याच्या मध्ये त्यांचं हातखंड आहे किंवा अशी त्यांची लौकिक आहे. त्यामुळं इथं देखील काही असे ठराव केले गेले होते, काही खरेदीचा घाट घातला होता की ज्याच्यामध्ये खूप गरज नसताना कोट्यावधी रुपयांची या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची पैसे त्या ठिकाणी आहेत, त्यांची उधळपट्टी होऊन बँकेची जी काय आर्थिक संतुलन बिघडण्याचा देखील मोठा धोका होता. आणि मला खरं आनंद आहे की काही संचालकांनी या गोष्टीला वेळीच पायबंद घातला आणि चेअरमनच्या मनमानी कारभाराला त्या ठिकाणी लगाम लावला आणि जे जवळपास शेकडो एकशे सात कोटी रुपयांची संगणकीय संगणकीय प्रणालीच्या खरेदीचा जो काही डाव होता तो हाणून पाडला गेलेला आहे. नाही, मी वारंवार सातत्यानं विधानसभेमध्ये बाहेर सगळीकडे सांगतोय की हे फक्त घोषणा करणारं सरकार आहे, हे वास्तविक प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्याच्या हातामध्ये खूप कमी पडतं. मात्र घोषणा इतक्या होतात आणि त्या घोषणांच्या जाहिरातीमध्येच एवढा पैसा खर्च होतो, परंतु प्रत्यक्षामध्ये या राज्यातल्या शेतकऱ्याच्या हातामध्ये खूप अत्यल्प त्या ठिकाणी नुकसान भरपाई मिळते किंवा कधी कधी मिळतही नाही. पण मात्र हे सगळं असताना इतक्या घोषणा होतात आणि इतक्या जाहिराती चालू आहेत की ही वेदनादायी बाब आहे की इथं शेतकरी संकटात सापडलेला आहे आणि तुम्हाला मात्र तुमच्या कार्यक्रम करून तुमची जाहिरात करण्यामध्ये त्या ठिकाणी समाधान आहे. हे वेदनादायक चित्र शेतकरी त्या ठिकाणी बघतोय राज्यातला. या महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मोठं शिबिर तीन आणि चार तारखेला शिर्डीमध्ये होणार आहे. आदरणीय आमचे नेते आदरणीय शरद पवार साहेब स्वतः उपस्थित राहून या सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. सर्वच राज्यभरातून सुमारे दोन हजार पदाधिकारी या शिबिराकरता निमंत्रित केले गेलेले आहेत आणि नेत्यांची तर मार्गदर्शन मिळणारच आहे. वेगवेगळ्या आणखीन वेगवेगळ्या क्षेत्रातले काही मान्यवर त्या ठिकाणी त्यांचंही मार्गदर्शन सर्व पदाधिकाऱ्यांना होणार आहे आणि राज्यभरातून आलेले सर्व कार्यकर्ते एक मोठी ऊर्जा घेऊन या शिबिरातून जाऊन आगामी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारीला त्या ठिकाणी सुरुवात करतील. पवार साहेबांवरती निष्ठा असणारे सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने या शिबिराला उपस्थित राहतील.